8-10 पोरं असणार, त्यांनी मतदान पेटीचं बटन दाबायचं आणि वोटिंग त्यांना पूर्ण होणार. ह्या पद्धतीचं जे लोक आम्हाला मतदान करणार आहेत किंवा दुसऱ्याला मतदान करणार आहेत त्याला रात्री जाऊन बंदूक लावायची आणि त्यांना सांगायचं जर एक बी मतदान गावातलं त्याच्या स्वतःच्या गावामध्ये सुरुवातीला दहशत, त्याचं माझं गाव वेगवेगळं आहे परंतु ग्रामपंचायत ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि त्या लोकांना दहशतीखाली घेऊन जर एकही मतदान विरोधात गेलं तर तुम्हाला जीव मारून टाकणार, अशा पद्धतीचं धमकी देऊन त्यांनी ती निवडणूक लढवली. जवळपास 33 गावाच्या नावं मतदार यादीमध्ये त्यांनी समाविष्ट केले. ते कसे केले तेही सांगतो तुम्हाला. त्या त्या लोकांचे संबंधितांचे आयडेंटिटी कार्ड वगैरे घेऊन त्याने डुप्लिकेट ऑनलाईनवर दाखल केलं आणि मतदार यादीत त्याने नाव लावलं. तेवढ्यावरच तो थांबला नाही तर 17 अल्पवयीन मुलांचे जे की 7वी 8वी 10वीला मुलं शिकतात त्यांचे नाव मतदार यादीत लावले आणि अल्पवयीनला त्यांनी त्या ठिकाणी मतदार केलं आणि फक्त 4 मतांनी तो निवडणूक त्या ठिकाणी ती जिंकला. त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने ती निवडणूक दाखवली आणि 2018ला त्याची बायको, त्याची पत्नी सरपंच झाली. परंतु आणि बाबुळवाडीमध्ये तिन्ही मेंबर माझे निवडून आले, बेडूकवाडीमध्ये तिन्ही मेंबर माझे निवडून आले, उपसरपंचही माझ्या गटाचा झाला. फक्त 4 मताने तो तशा भ्रष्ट पद्धतीने आला म्हणून मी इलेक्शन कोर्टाकडे निवडणूक पिटिशन, इलेक्शन पिटिशन दाखल केली. इलेक्शन पिटिशन सुरू होती. त्याच्यानंतर त्याने आजपर्यंत 2018 पासून पहिल्या पंचवार्षिकमध्ये आणि आताच्या पण एकही ग्रामसभा घेतलेली नाही, एकही मासिक मिटिंग घेतलेली नाही. नंतर बेडूकवाडीमधील माझ्या सत्ताधारी मेंबर आणि उपसरपंचाला मारहाण केली, त्यांच्यावर दहशत केली, खोटे गुन्हे दाखल केले आणि ते तिन्हीचे तिन्ही मेंबर आणि उपसरपंच यांनी त्याच्या गटामध्ये त्यांना घेतलं. हा केला पहिल्या पंचवार्षिकला प्रताप. कालची जी पंचवार्षिक आमची निवडणूक झाली ती कधी झाली आपली 2022-23 मध्ये, 2023 मध्ये झाली, नोव्हेंबर 2023 मध्ये. त्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीचा वापर केला. लोकांना बेलवाडीमध्ये पूर्ण दहशत करून त्यांनी वापर राजकारणाचा तिथून पुढं आणि त्याच्या माध्यमातून दहशत करून मतदान घेतलं आणि दुसऱ्यांदा परत त्याच्या बायकोला त्यांनी सरपंच केलं. आम्हाला संस्कार असल्यामुळं, आम्ही संस्कारित असल्यामुळं, आम्हाला आईवडिलांची शिकवण असल्यामुळं मी कधीही खोटं केलं नाही, एकही मतदान बोगस घेतलं नाही आणि नियती आणि नीतिमत्ता सोडून आम्ही कुठलंही काम केलं नाही. कारण आम्हाला तसे संस्कार असल्यामुळं आम्ही त्या फंद्यात पडलो नाही. परंतु तिन्ही गावावरती त्याची 2018 पासून आणि त्याच्या अगोदरपासूनच त्यांनी दहशत सुरुवात केली आणि 2018 पासून जशी ग्रामपंचायत ताब्यात आली तसे बेलवाडीत अगोदर दहशत केली, बाबुळवाडी केली, बेडूकवाडी केली, पुन्हा पिंपळनेर परिसरात केली आणि आता जिल्ह्याच्या पटलावर त्यांनी दहशत केली. एवढंच नाही तर कालच्या संतोष देशमुख यांच्या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ह्याने महत्वाचा रोल त्या ठिकाणी निभावला. ती हत्या झाल्यानंतर धनंजय देशमुख सरपंचाचे जे भाऊ आहेत ते त्याचे साडू आहेत असं आम्हाला नंतर कळालं, कारण ह्यांचं कुठं लग्न झालं, कसं झालं हे कुणाला गावाला कुणाला लोकांना माहीत नाही, परंतु ते त्याचे साडू आहेत हे नंतर आम्ही बघितलं आणि त्यांच्यासोबत राहून पोलीस प्रशासनाशी संपर्क करणं, मंत्र्याशी संपर्क करणं, मुख्यमंत्र्याला भेटीला जाणं, त्याच्या माध्यमातून आपला चांगल्या लोकांशी वावर करणं, राजकीय लोकांशी वावर करणं आणि त्याच्या माध्यमातून चोरी, दरोडे, अशा प्रकारचे खंडणीचे गुन्हे या ठिकाणचे त्यांनी पचवण्यासाठी त्याचा वापर करण्याचं काम केलं. आपण जर काल जो प्रसार माध्यमामध्ये जो व्हिडिओ प्रसारित झालेला आहे तर ओंकार सातपुते हा त्याच्या गटातला कार्यकर्ता आहे. कालच्या पार्श्वभूमी पेपरने त्यांनी माहिती न घेता पार्श्वभूमीचे गंमत भाऊ चुकीच्या पद्धतीने छापतात. मला म्हणायचे गंमत भाऊ तुम्ही पण माहिती घेत जा, कारण ह्याच्यामुळे असं होतं, आम्ही वयाच्या लहान 8वी 10वीला असल्यापासून आम्ही राजकारणात समाजकारणात आमचं आयुष्य त्या ठिकाणी लावलेलं असतं आणि तुम्ही एक गोष्ट जर चुकीची छापली तर त्याच्यामुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तुम्ही तो ओंकार सातपुते हा सातपुतेच्या गटाचा आहे असं छापलं, तुम्ही पहिल्यांदा त्याची माहिती घ्यायला पाहिजे होती. ओंकार सातपुते हा परमेश्वर सातपुतेच्या गटाचा नव्हता. ओंकार सातपुते हा दादा खिंडकरच्याच गटाचा होता. समाधान खिंडकर हा त्याचा सक्का भाऊ जोपर्यंत त्याच्यासोबत होता तोपर्यंत हा दादा खिंडकर त्याच्यासोबत राहिला. परंतु समाधान खिंडकरवर ज्या वेळेला दादा खिंडकरने तडीपारीचा गुन्हा दाखल केला, वेगवेगळे खोटे गुन्हे दाखल केले आणि समाधान खिंडकरला अडकवलं, त्या समाधान खिंडकरला सहकार्य त्या
होता. मग तेव्हा तुमचं काही चालत नव्हतं का? तुम्ही शिवसेनेत होतात आणि युती होती होतात आपण, कारण समाधान खिंडकर जेव्हा हद्दपार झाला तेव्हा तुम्ही सोबत आघाडीत.
आम्ही सत्तेत नव्हतो, आम्ही विरोधात होतो, आम्ही सत्तेमध्ये नव्हतो. त्याचा इथं पालकमंत्री धनंजय मुंडे होते, अमरसिंह पंडित त्याचा नेता असल्यामुळे त्यांच्या मार्फत धनंजय मुंडेचा सपोर्ट घेऊन त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या आतापर्यंत. आणि आता धनंजय मुंडेला 302च्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सोबत सह आरोपी करण्याची मागणी खिंडकरनेच केली, दादा खिंडकरनेच.
तर हेच प्रश्न तुम्ही तेव्हा का नाही उपस्थित केले आणि आता का उपस्थित केले?
हा
न्याय उशीर झाला या सगळ्या गोष्टीला, असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, काय झालं मध्यंतरी मी सगळ्या गोष्टी सातत्याने 7 वर्षापासून न्याय मागण्याचं काम करतो. मी पोलीस प्रशासनाकडे न्याय मागितला, समाजात मागितला, कोर्टामध्ये न्याय मागितला, परंतु आपल्या देशाची या राज्याची न्यायव्यवस्था सगळ्यात दलिंदर आहे. दलिंदर ह्याच्यासाठी म्हणतो की सामान्य जनतेला, सामान्य लोकांना आणि खऱ्या लोकांना कोर्टामध्ये पोलीस प्रशासनाकडे न्याय मिळत नाही. ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला म्हणतो की तुम्ही खरं खोटं बघा आणि ह्याच्यामध्ये जर खरं असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, खोटं असेल तर गुन्हा दाखल करू नका. पोलीस म्हणतात आमच्याकडे कंप्लेंट आली, आम्हाला रजिस्टर करावं लागेल, खोटं का खरं का खोटं आहे ते न्यायव्यवस्था बघा. आणि न्यायव्यवस्था सुद्धा त्या टायमाला सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करते. आणि अशा प्रकारचे जे गुंड आहेत ते एकाही साक्षीदाराला साक्ष्या त्याच्या विरोधात देऊ देत नाही, एकाही फिर्यादीला त्याच्या विरोधात साक्ष देऊ देत नाही. त्याच्यामुळं निश्चितच मानाने कोर्टाचे आपल्या न्यायव्यवस्थेचे सुद्धा हात बांधलेले आहेत. कायदा चुकीचा पद्धतीचा असल्यामुळं आणि पोलीस आरोपींना कुठल्याही गुन्हेगाराला तात्काळ ताब्यात घेत नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आणि घटना घडतात. आणि मी ह्या सगळ्याची झुंज गेली 7 वर्षापासून सातत्याने देतो, परंतु न्याय कुठंच मिळाला नाही, म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून टाकतो.
दादा खिंडकर हे धनंजय देशमुखचे साडू आहेत, मग त्यांच्यासोबत जे रोज फिरतात ते फक्त गुन्हेगारी त्यांची लपविण्यासाठी की सहानुभूती म्हणून?
होय, गुन्हेगारी लपविण्यासाठी, सहानुभूती घेण्यासाठी आणि प्रकाश झोतात येऊन त्याचा वापर पुन्हा गुन्हेगारी आणि दहशत पसरवणे करण्यासाठी ते करतात.
की मी किती वरिष्ठांच्या जवळ आहे, मी किती गृहमंत्र्याच्या जवळ आहे, मी किती मुख्यमंत्र्याच्या जवळ आहे, मी किती अमुक मंत्र्याच्या जवळ आहे, मी किती पोलीस प्रशासनाच्या जवळ आहे, मी किती पत्रकारांशी जवळचा आहे, हे दाखवण्याचा आणि त्याचा गैरफायदा घेण्याचं काम दादा खिंडकर करतो. शेवटी त्याचा न्याय संतोष देशमुख पेक्षाही निर्गुण पद्धतीची हत्या खिंडकरची झाली असती. परंतु मी 3-4 वेळेला बी ते रोखलं प्रकरण. कारण का रोखलं? मी सज्ञान होतो, सुशिक्षित होतो, माझ्यावरती संस्कार आहेत आणि आपल्या कुठल्या स्वार्थामुळं कुठल्याही सामान्य व्यक्तीला एवढाही किंचितही त्रास झाला नाही पाहिजे, म्हणून मी या सगळ्या प्रकरणातून माघार घेऊन मी विषय सोडून दिलेला होता.
पण ही हत्या कोण करणार होतं? एवढी गंभीर हत्या
लोक कदरून त्याच्या त्रासाला कंटाळून,
तुमच्याच गावातले?
कोण लोक?
नाही दोन तीन गावातले लोक कंटाळलेले आहेत.
पण तुमच्याच ग्रामपंचायतच्या अंतर्गत आहे.
मी काय म्हणतो, त्याचे कोणीही एवढे आमच्या ग्रामपंचायत मधलेच जरा लोक एवढे त्याच्या त्रासाला कोण करेन, त्याने पुन्हा पुन्हा एवढ्या लोकांना त्रास दिलाय, ते सगळे लोक टपून होते त्याला मारण्यासाठी.
नाही नाही. हा,
परंतु आम्ही सांगितलं व तुम्ही कुणी एखाद्याने केलं त्याचा त्रास सगळ्या गावाला भोगावा लागला. त्याच्यामुळे तुम्ही असल्या कायदा हातात कुणी घेऊ नका, असल्या फांद्यात पडू नका. म्हणून गाव शांत ठेवण्याचं उलट आम्ही गावातून काढता पाय घातला, आम्ही गावाचं राजकारण सोडून दिलं, त्याला लकडाप करून टाकलं, तरीही तो शांत थांबण्याचं कारण नाही. काल त्याने जी बाईट दिली त्यात बी त्याने माझंच नाव घेतलं, विरोधक परमेश्वर सातपुते. अरे तो बोकांडू बसलाय का हरामखोर, तुला कशाला नाव घ्यायचं? काय खरंच मी त्याचं नाव घेतलं का? तू कशाला नाव घेतो आमचं?
बरोबर.
मी पण इरिटेड होतोय, मी त्रास सहन केलाय 7 वर्ष, मला सुद्धा त्याचा असा राग येतो. तुम्ही चॅनलवर दाखव, बघू द्या महाराष्ट्राने. त्रासच ज्या वेळेला माणसाला असा होतो त्यावेळेला संतोष देशमुख नाही, त्याच्यापेक्षा 10 पट मर्डर होऊ शकतो एखाद्याचा. एवढा त्रास कसे लोक सहन करणार? आणि त्याला एखादा लोकप्रतिनिधी जर साथ देत असेल तो कुणी असो, कुठल्या पक्षाचा असो, फाशी द्या त्याला पण.
म्हणजे अमरसिंह
मग 90 दिवसापासून हे बाब तुम्ही बाहेर का काढली नव्हती?
100दा काढी हे पहा काय हे पुरावे,
हम्म.
हे सगळं न्यायालयापर्यंत 156(3) ची न्यायालयाने कारवाई केली, गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
हा.
गुन्हेगारच एवढ्या प्रवृत्तीचे आहेत तर ते पोलीस यंत्रणा मॅनेज करतात राजकीय लोकांचा आश्रय घेऊन, पैसे द्यायचे, दहशत करायची, दाब द्यायचे आणि साक्षीदार हॉस्टेल करायचे.
हा.
करणार काय?
ओंकार सातपुते नेमका कोण आहे? कारण की ते संजय बावणे याला मारहाण करतानाच व्हिडिओ परत एक दुसरा व्हायरल झालेला आहे.
ओंकार सातपुते हा त्याचा कार्यकर्ता, दादा खिंडकरचाच कार्यकर्ता आहे. ओंकार सातपुतेचे वडील हे माझ्यासोबत पहिल्यापासून असायचे. ओंकार सातपुते हा माझ्या गावातील भावकीतीलच तरुण आहे, परंतु ओंकार सातपुतेला सुद्धा तो त्याच मार्गात गुन्हेगारीच्या ओढण्याचा प्रयत्न करत होता. परंतु ओंकार सातपुतेवर आमच्या सातपुते परिवाराचे चांगले संस्कार असल्यामुळं ओंकार सातपुते त्या गोष्टीला विरोध करत होता त्याच्या. हे पद्धतीची
मात्र ओंकारचा एक व्हिडिओ मारहाण करताना आता समोर येतोय, तर ते नेमकं तो
आहे
त्या काय नेमका?
देखील एका तरुणाला मारहाण करतोय, तर नेमकं कशा कशा पद्धतीने कोण आहे तो मारहाण करणारा? आणि
ते काय मी बघितलं नाही, परंतु खिंडकर सोबत जे जे कोणी लोक आहेत त्या लोकांना खिंडकर बळजबरीने मारहाण करण्याचं काम करायला होत होता. जर एखाद्याने त्याला मारहाण समोरच्याला नाही केलं तर त्याला खिंडकर मारित होता.
ते
आता ओंकार सातपुतेला त्यांनी कशासाठी मारला? त्याच्या सख्या भावाला समाधान खिंडकरला तो म्हणत होता जीव मार, ओंकार सातपुतेला म्हणायचं, आणि तू ती केस अंगावर घे.
मात्र ओंकार
कालच्या व्हिडिओमध्ये एक जण पोलीस आहे नाना म्हणतोय, तो खरंच पोलीस आहे का कोण आहे नेमकं?
मला माहित नाही, कारण मी त्यांना ओळखतो.
हा जो
मी त्यातला फक्त ओंकार सातपुतेला मी ओळखतो.
हा ओंकार सातपुते एका तरुणाला मारहाण करताना संजय बावणे नावाच्या तरुणाला.
संजय बावणे नावाच्या.
तो त्यानेच दादा खिंडकरनेच व्हिडिओ बनवलाय त्याचा गेम करण्यासाठी खोटा.
कधीच आहे तो?
आता केला त्याने, अगोदरच असेल, पण त्यानेच त्याला मारायला लावलंय. पुणे दादा खिंडकरने. कशासाठी? की ओंकार सातपुतेला गुंतवण्यासाठी. मग अशाच पद्धतीचा कायद्याचा दुरुपयोग करून दादा खिंडकरने आतापर्यंत जमवलेला खेळ.
ओके.
स्वतःवर आलेलं गुन्हेगारीचं त्याला प्रोटेक्शन घेण्यासाठी दादा खिंडकर अशा पद्धतीचे काम करतो.
Yes, thank you.
Yes.